किती जणींना पार्लरसारखं फेशियल ब्लीच करायचा कंटाळा येतो? अशा भरपूर जणी आहेत की त्यांना फेशियल आणि ब्लीच आवडत देखील नाही किंवा त्यांना करायचा कंटाळा येतो. तर त्यांच्यासाठीच आज मी खूप छान असं बर्फाचं फेशियल घेऊन आलेले आहे. म्हणजेच आईस क्यूब फेशियल कसं करायचं आणि त्याचा फायदा काय होतो आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या स्किनसाठी किती सारे फायदे आहेत हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि खूप जणी कंटाळा करतात, पार्लरला जाण्याचा तर कंटाळा करतातच, पण घरगुतीसुद्धा गोष्टी काही करायच्या असल्या त्याचासुद्धा कंटाळा येतो त्यांना. तर तोच कंटाळवाणा दिवस किंवा तोच कंटाळा घालवायसाठी आज मी घरातल्याच गोष्टी वापरून एकही रुपया खर्च न करता घरातलीच एक गोष्ट वापरून आज मी फेशियल करून दाखवणार आहे. कारण मला एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही बर्फाचं फेशियल करून दाखवा किंवा बर्फाचं फेशियल कसं करायचं असतं, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप सारे फेशियल आहेत आणि बाजारामध्ये अवेलेबल, आणि प्रत्येक जणीला पार्लरमध्ये जायला काही जमत नाही. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतं किंवा टाईम नसतो जायला. काही जणींना आळस येतो, काही जणींना आवडत नाही. तर अशांसाठीच घरगुती आणि एकदम बेस्ट आणि एकही रुपया खर्च न करता घरच्या घरी आपण बर्फाचं फेशियल कसं करू शकतो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. खूप खूप गुणकारी आहे बर्फाचं फेशियल. जसं मी कोरफडीचं फेशियल कसं करायचं किंवा कोरफडीचे फायदे काय आहेत ह्याचा व्हिडिओ मी बनवला होता आणि तो व्हिडिओ माझा प्रचंड व्हायरल झालेला आहे. खूप छान व्हिडिओ आहे तो पण, खूप म्हणजे इफेक्टिव्ह आहे आपल्या स्किन बाबतीत. तर तुम्ही नक्की जाऊन बघा, तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याचीसुद्धा लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मग खूप वेळ न लावता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला ice facial कसं करायचं हे सांगते, त्याचे फायदे काय असतात, आपल्या स्किनसाठी काय उपयोग होतो आणि बर्फ किती गुणकारी आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज मी तुम्हाला बर्फाचं फेशियल करून दाखवणार आहे आणि कोरियन ट्रेंडमध्ये बर्फाचं फेशियल किंवा बर्फ वापरायला किती किती म्हणजे छान आहे आणि कोरियन ट्रेंडमध्ये बर्फाचं फेशियल खूप केलं जातं आणि त्याचा आपल्या स्किनसाठी किती किती फायदे आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणूनच त्यांची स्किन खूप छान प्रकारे ग्लो करते. तुम्ही बघितलंच असेल कोरियन ट्रेंडवाल्या मुली किंवा छान असा मेकअप करून किती छान दिसते त्यांची स्किन. तर तशाच प्रकारे आपण घरच्या घरीसुद्धा आपल्या स्किनवरती असा जर तुम्हाला परिणाम घ्यायचा असेल किंवा तुमच्या स्किनवरती रिझल्ट मिळवायचा असेल तर तुम्ही घरच्या घरी असं बर्फाचं फेशियल करू शकता. खूप छान आहे बर्फाचं फेशियल. मी वीकली जवळजवळ दोन ते तीन वेळा तरी बर्फाचं फेशियल करते. जसं मला माहिती झालेलं आहे तेव्हापासून मी बर्फाचं फेशियल करते आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे आपल्या चेहऱ्यासाठी. त्याच्यामुळे बर्फाचं फेशियल आपण नक्की केलं पाहिजे. आणि तुम्हाला जर डेली बर्फाचं फेशियल करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मला एका ताईची कमेंट होती, त्याच्यावरून मी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण तुमच्या कमेंट्स आता मला येतात, मला खूप छान वाटतं, छान छान कमेंट करता तुम्ही. त्याच कमेंटनुसार मी आता व्हिडिओ बनवायचं ठरवलेलं आहे आणि मी बनवते पण आहे आणि तो गृहिणींना आवडतसुद्धा आहे. तर आज असाच आवडणारा विषय म्हणजे फेशियल. तर आता आपण बर्फाचं फेशियल कसं करायचं हे बघ पाहूया. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यांना खूप कंटाळा येतो फेशियल करण्याचा किंवा बाकीच्या इतर गोष्टी असतात आपल्या स्किनसाठी त्या करण्याचा, तर त्यांच्यासाठीच आजचं हे फेशियल खरंच खूप उपयुक्त ठरणार आहे. आणि नुसतंच त्यांच्यासाठी नाही आहे, ज्या ज्यांचं थोडंसं वय झालेलं आहे, आता मी थोडंसं खोलवरच बोलते, ज्या थोड्या एजड आहेत किंवा मग ज्यांच्या चेहऱ्यावरती जास्तच रिंकल्स, पिंपल्स आणि सुरकुत्या आणि जास्तच काळे डाग असतील, वांग असतील, पिगमेंटेशन असेल, असं भरपूर काही ॲक्नेचे प्रॉब्लेम असतील, असे भरपूर सारे प्रॉब्लेम असतात. आणि त्या प्रॉब्लेम्सवरती तुम्हाला जर सुटका मिळवायची असेल तर तुम्ही हे बर्फाचं फेशियल करू शकता आणि काहीही अवघड नाही आहे, घरच्या घरी आपण हे फेशियल करू शकतो. खूप छान इफेक्ट देणारं फेशियल आहे. आणि त्याचबरोबर ज्यां ज्यांना आपल्या स्किनमध्ये रिझल्ट जास्तीत जास्त हवा आहे त्यांनी डेली जरी हे बर्फाचं फेशियल केलं ना तरीसुद्धा खूप उपयुक्त आहे. मी डेली नाही मला करणं होत, पण मी आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी बर्फाचं फेशियल करते. त्याच्यामुळे स्किन पण छान राहते, स्किन आपली टाईट पण बनते आणि छान पण दिसते आणि एकदम नैसर्गिकरित्या तेजस्वी दिसते. त्याच्यामुळे बर्फाचं फेशियल करायला अजिबात विसरायचं नाही घरच्या घरी, कारण एकही रुपया खर्च न करता आपण ते घरच्या घरी करत असतो आणि त्याचे आपल्याला फायदेच होणार आहे आणि खूप सारे फायदे होतात आपल्या स्किनसाठी. त्याच्यामुळे मी हे असं डी आय वाय गोष्टी घरच्या घरी करत असते आणि त्या गृहिणींना खूप आवडतात. त्याच्यामुळे मला अशा माझ्या मैत्रिणी मला कमेंट करून विचारतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे आणि त्यांनाच समर्पित हा व्हिडिओ आहे, जेणेकरून त्यांनाही खूप फायदा होईल आणि त्यांची स्किन छान ग्लो करेल यासाठी. आणि मलाही वाटतं की त्यांची स्किन खूप छान प्रकारे ग्लो करावी, त्या पण खूप छान दिसाव्यात असं मलासुद्धा वाटतं. आता आपण आईस फेशियलचे फायदे पाहूया. तर आईस फेशियल केल्याने काय फायदा होतो आपल्या स्किनसाठी हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आईस फेशियल चेहऱ्यावरती केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती जे काही काळे डाग असतात, पिगमेंटेशन असतात, जसं की मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यांना जास्तच डार्क स्पॉट आहेत किंवा ॲक्नेचा प्रॉब्लेम आहे, पिंपल्स आहे, सुरकुत्या आहेत, असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. तर अशा प्रॉब्लेमवरती सुटकारा जर मिळवायचा असेल तर तुम्ही हे बर्फाचं फेशियल करू शकता आणि छान छान दिसू शकता. आणि जर आपला चेहरा डल झालेला असेल आणि निस्तेज झालेला असेल, पूर्ण चेहऱ्यावरचं तेज निघून गेलेलं असेल आणि एकदम आपल्याला अचानक असं वाटतं अरे बापरे माझा चेहरा असा कसा झालेला आहे किंवा माझ्या चेहऱ्यावरती अजिबातसुद्धा तेज नाही आहे आणि चेहरा अजिबात छान वाटत नाही आहे, तर असंच नैसर्गिकरित्या चेहऱ्यावरती तेज आणण्यासाठी, तेजस्वी त्वचा होण्यासाठी तुम्ही घरच्या घरी असा बर्फाचा वापर करा, तर तुमची स्किन पण छान राहील आणि एजड होण्यास होण्यापासून सुद्धा तुम्हाला म्हणजे मुक्ती मिळेल आणि काय बोलतात त्याला छान प्रकारे असा फायदा पण होईल तुम्हाला तुमच्या स्किनसाठी बर्फाचं फेशियल केलं तर. तर मी हे करत असते, वीकली दोन ते तीन वेळाच करते, जास्त नाही करत मी. तुम्ही डेली जरी हे केलं तरीसुद्धा चांगलं आहे तुमच्या स्किनसाठी, खूप इम्प्रूव्ह होते आपल्या स्किनमध्ये, आपली स्किनसुद्धा ग्लो करायला लागते. आणि जेव्हा कोणता आपण फाउंडेशनचा बेस करतो ना तो बेस एकदम फ्लॉलेस दिसतो, त्याच्यामुळे तुम्ही असं बर्फाचं फेशियल नक्की करत जा. आणि मी तर सांगते तुम्हाला, जर तुम्हाला एखादा मेकअप लुक करायचा असेल, जर हेवी मेकअप लुक, हेवी म्हणजे ब्रायडल मेकअप लुक असतात ना, तसे जर मेकअप लुक करायचे असेल किंवा एकदम नॅचरली दिसायचं आहे आणि त्यावेळेस तुम्हाला असं एखादं इफेक्ट देणारं फेशियल करायचं असेल तर ते आहे बर्फाचं फेशियल. काही नाही, अवघ्या फक्त पाच मिनिट, पाच मिनिटेसुद्धा लागत नाहीत, दोन तीन मिनिटांमध्ये हे फेशियल होऊन जातं. तर तुम्ही ते मेकअप करायच्या अगोदर तुम्ही दहा मिनिटे अगोदर जरी तुम्ही बर्फाचं फेशियल केलं तरी तुमचा मेकअप लुक खूप छान बसणार आहे. तर ही एक टिप नक्की लक्षात ठेवा. आणि काही जणींना जर आपला चेहरा एकदम छान को कोरियन ट्रेंडसारखा जर करायचा असेल किंवा असं वाटत असेल की मी पण त्यांच्यासारखी दिसू शकते किंवा छान माझा चेहरा दिसायला हवा, ही कशी दिसते ती कशी दिसते असं आपण पाहतोच ना, तर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं मी का अशी नाही आहे. तर त्यावेळेस तुम्ही हे बर्फाचं फेशियल घरच्या घरी नक्की ट्राय करा, खरंच खूप खूप रिझल्ट देणार आहे. आपल्या स्किनमध्ये खूप छान प्रकारे इम्प्रूव्ह होतं, हे मी मी स्वतः अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा मी माझ्या स्वतःवरती ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करते तेव्हाच मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर करत असते, कारण माझ्या गृहिणी ज्या मला बघणाऱ्या आहेत त्यांना त्याचा सगळा फायदा होईल, यासाठी मी असे म्हणजे त्यांना उपयुक्त ठरतील असेच व्हिडिओ मी त्यांच्यापर्यंत पोहोचवत असते. तर आता ज आता उन्हाळा पण खूप वाढत चाललेला आहे, खूप सारं टॅन येतं आहे चेहऱ्यावरती, आपल्या चेहरा काळपट होतोय, काळवंडतोय किंवा आता थंडी थोडीफार तरी थंडी अजून आहे, जास्तही उन्हाळा नाही आहे किंवा जास्तही थंडी नाही आहे, असं मीडियम लोमध्येच सगळं चालू आहे आता सध्या. तर तसं जर वातावरण असेल तर आपलं आपले हात किंवा आपली स्किन खाऱ्या शेंगदाण्यासारखी सोलकटल्यासारखी होते, माहिती आहे तुम्हाला, दिसत पण असेल की असं स्किनवरचे जे साल असतात ना ते सगळे निघले जातात. बटाट नवीन बटाटा कसा असतो, नवीन बटाट्याचे साल कसे निघतात किंवा खाऱ्या शेंगदाण्याचे साल कसे निघतात, तशा प्रकारे आपल्या स्किनचं सालटं निघत असतं आणि मग स्किन खूप बेकार दिसते. आणि अशी स्किन दिसल्यानंतर कोणताही मेकअप लुक करा तुम्ही, कितीही चांगला करा, तो अजिबात छान बसत नाही. जर तुम्हाला मेकअप लुक छान करायचा असेल किंवा तुम्हाला छान छान दिसायचं असेल तर तुम्हाला ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी केल्याशिवाय किंवा skin care जरी तुम्ही छान ठेवलं तरच तुमच्या चेहऱ्यावरती छान असं मेकअप बसणार आहे आणि त्यानंतर तुमचा चेहरा चेहरा पण छान दिसणार आहे. आणि नुसतंच मेकअप करायचं आहे म्हणूनच बर्फाचं फेशियल करायचं का, तर असं नाही आहे. ज्यांचं एज थोडं थोडं दिसू लागलेलं आहे, ज्यांना वाटते की माझा चेहरा थोडासा एजड झाल्यासारखं वाटतोय किंवा मग मी मी तर आहे आता तीसची आणि मग मी दिसते चाळीसची किंवा पन्नासची, हे असं जर चेहरा वाटत असेल, सॉरी कोणाला राग येत असेल तर राग मानू नका, व्हिडिओ मी बनवत आहे, मला कोणाला उद्देशून बोलण्याचा काही इथे अधिकार नाही आहे आणि मी बोलत पण नाही आहे कोणाला, फक्त मी इथे सांगण्याचा प्रयत्न करते की असं जर वाटत असेल तर तुम्ही हे घरगुती फेशियल नक्की ट्राय करू शकता. तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील आणि छान वाटेल तुमची स्किन. तर मी आता तुम्हाला आईस क्यूबच्या रेसिपीज सांगणार आहे आणि त्या रेसिपीज कुठल्या स्किनला कुठली आईस क्यूब किंवा कुठला आईस क्यूब सूट होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमचा स्किन टाईप कोणताही असू द्या, त्या स्किन टाईपनुसार तुम्हाला आईस क्यूबचे फेशियल कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण भरपूर सारे आईस क्यूबचे फेशियल आहेत, खूप छान छान आहेत, ते आपल्या चेहऱ्यासाठी खूप खूप इफेक्ट करणारे आहेत आणि छान इम्प्रूव्ह होते आपल्या स्किनमध्ये. त्याच्यामुळे जर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असेल तर आत्ताच माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. शेअर करायला अजिबातसुद्धा विसरू नका आणि कॉमेंटमध्ये सुद्धा सांगत जा की व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि पुढे शेअर पण करा. चला तर मग आता आईस क्यूब कसे बनवायचे, कोणकोणत्या स्किनसाठी कोणकोणत्या आईस क्यूब असतात हे पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. चला तर मग आता आपण फेशियलला सुरुवात करूया, आईस फेशियलला सुरुवात करूया. तर भरपूर जणींना ice facial म्हणजे काय हे सुद्धा माहिती असेल, त्यांनी केलेलंही असेल आणि अशा काही भरपूर जणी आहेत की त्यांना ice facial म्हणजे काय हेच माहीत नाही आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ice facial करण्यासाठी किंवा बर्फाचं फेशियल जर करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला बर्फ लागणार आहे. तर आपण काय करायचं, फ्रीजमध्ये रात्रीच्या वेळेसच जो आपण बर्फ बनवतो ना ट्रेमध्ये, त्या ट्रेमध्ये पाणी टाकून ठेवायचा आणि बर्फ करून घ्यायचा. जर हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये रोज वॉटरसुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही. रोज वॉटर तर आपल्या चेहऱ्याला गुलाब पाणी थंडावाच देतं, त्याच्यामुळे तुम्ही गुलाब पाणीसुद्धा त्यामध्ये दोन दोन ड्रॉप्स तुम्ही टाकून नंतर ते आईस क्यूब्स बनवायला रात्रभर ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही फेशियल करायला घेऊ शकता. तर अशाच प्रकारे मी आईस क्यूब्स करायला ठेवले होते रात्री, तर ते आईस क्यूब्स बनवून झालेले आहेत आणि मी एका भांड्यामध्ये मोठ्या ठेवलेला आहे, कारण त्याच्यामध्येच आपल्याला आपला चेहरा डीप करायचा आहे. आता आपण आईस क्यूब्सने असं फेशियल करणार नाही आहोत, वेगळ्या पद्धतीने जो कोरियन ट्रेंड असतो ना तशा पद्धतीने आपण आईस क्यूब फेशियल करणार आहोत, बर्फाचं फेशियल करणार आहोत. तर त्यासाठी एका ट्रेमध्ये मी घेतलेलं आहे बर्फाचं पाणी आणि बर्फाचे तुकडे. तर तुम्हाला दिसतच असेल, व्हिडिओ साईडला अटॅच होतच असेल, तर तो मी तुम्हाला दाखवते आहे. तर एका ट्रेमध्ये मी ते पाणी घेत ट्रेमधला बर्फ काढून मी एका भांड्यामध्ये ते सगळं पाणी घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तर आपण काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये ते बर्फाचं पाणी घेऊन आपला पूर्ण चेहरा त्या पाण्यामध्ये डीप करायचा आहे. जसं की तुम्हाला साईडला दिसतच असेल, एका भांड्यामध्ये मी माझा चेहरा बर्फाच्या पाण्यामध्ये डीप केलेला आहे. पूर्ण डीप करायचा आहे. जोपर्यंत आपला चेहरा एकदम नम होत नाही तोपर्यंत आपण तो डीप करून घ्यायचा आहे. थोडंसं हे जरा डिफिकल्ट जातं, पण आपला स्किन खूप छान प्रकारे ग्लो करायला लागते आणि खूप छान दिसते आपली स्किन. त्यासाठी तुम्ही असं थोड्या थोड्या ड्युरेशनमध्ये तुम्ही हे करत राहायचं आहे, कारण ड्युरेशन जोपर्यंत तुम्ही वाढवताल तेवढं तुमच्या स्किनवरती ग्लो येणार आहे, तुमची स्किन छान दिसणार आहे. तर मी तसंच करते आहे, शेजारी तुम्हाला दिसतच असेल. तर मी हे जे शेजारी अटॅच होत आहे तुम्हाला व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मी हे फेशियल मी वीकली दोन ते तीन वेळा करतेच. तुम्ही डेली हे फेशियल केलं तरीसुद्धा चालतं. आणि काय अवघड आहे हे, घरच्या घरी जर आपल्याला एकदम म्हणजे काहीही खर्च न करता एकदम कमी बजेटमध्ये, बजेटच नाही आहे म्हणायचं, कारण घरच्या घरीच आपण ह्या गोष्टी करू शकतो. डी आय वाय गोष्टी म्हटलं की घरच्या घरी काहीही खर्च न करता आपण घरच्या घरीसुद्धा छान दिसू शकतो. हे या व्हिडिओमधून तुम्हाला दिसत असेल. तर असं आपण घरच्या घरी बर्फाचं फेशियल करू शकतो. आणि खूप साऱ्या सेलिब्रिटींना मी पाहिलेलं आहे, खूप साऱ्या सेलिब्रिटींचे व्हिडिओसुद्धा मी पाहिलेले आहेत, त्यासुद्धा असंच बर्फाचं फेशियल करतात. त्यामुळे त्यांची स्किनसुद्धा तुम्ही पाहू शकता किती फ्लॉलेस दिसते, किती छान दिसते, ग्लोईंग दिसते. आणि कोणताही त्या मेकअप करू द्या, त्यांच्या चेहऱ्यावरती तो मेकअप बेस खूप छान दिसतो. तर आपण सुद्धा घरी राहून घरी बसून आपण जर असं फेशियल करून आपली स्किन जर ग्लोईंग मिळवत असेल तर अजून काय पाहिजे ना. बरं, आता हे झालं आईस क्यूब फेशियल कसं करायचं. व्हिडिओ मी तुम्हाला अटॅच केलेला होता, तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला आहे. बरं, आता ह्याचे साईड इफेक्ट म्हणजे कोणाला ह्याचा त्रास होतो हे पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. ज्यांना सायनसचा त्रास आहे, ज्यांना डोकेदुखी आहे, तर त्यांनी हे ice facial जास्त वेळ करू नका, नाहीतर खूप जास्त डोकं दुखायला अजून लागेल. कसं दुखायला लागेल हे पण मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण बर्फाचं फेशियल करतो त्यावेळेस आपला चेहरा आपण पूर्ण पाण्यामध्ये डीप केलेला असतो आणि पूर्ण पाण्यामध्ये आपण तो नम होईपर्यंत आपण ड्युरेशन वाढत वाढत जातो ना, म्हणजे जास्त वेळ वाढवत वाढवत जाऊन आपला चेहरा आपण पाण्यामध्ये डीप करत राहतो, त्यामुळे चेहरा अजूनच जास्त नम पडतो आणि मग त्या थंडीमुळे किंवा त्या थंड पाण्यामुळे जास्त डोकेदुखी होऊ शकते, सायनसचा प्रॉब्लेम वाढू शकतो. त्यामुळे ह्यां ज्यांना हा प्रॉब्लेम आहे त्यांनी अजिबातसुद्धा हे फेशियल एकतर मी म्हणते करूही नका, आणि करायचं जर असेल तर एकदम कमी क्वांटिटीमध्ये, कमी ड्युरेशनमध्ये तुम्ही हे सगळं फेशियल करू शकता, जेणेकरून तुमचं डोकंसुद्धा दुखणार नाही आणि तुम्हाला बाकीचे काही त्रास असतील ते सुद्धा होणार नाही.
बरं, आता मग तुम्ही म्हणाल की आम्हाला तर सायनसचा किंवा डोकेदुखीचा त्रास आहे, मग आम्ही कोणतं फेशियल करायचं? तर आज त्यांच्यासाठीच मी असे काही फेशियल आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून तुमचा डोकेदुखीचा त्राससुद्धा कमी होईल आणि तुम्हाला असं बर्फाचं फेशियल केल्यासारखा सुद्धा आनंद मिळेल आणि छान वाटेल तुमच्या स्किनसाठी. तर अशीच फेशियल मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आता आईस क्यूब्स कसे बनवायचे, ज्यांना असा त्रास होतो त्यांच्यासाठी आईस क्यूब कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे राईस वॉटर. राईस वॉटरचे तर किती फायदे असतात, कारण केरळमध्ये किंवा मग खूप साऱ्या जणी असं राईस वॉटरचा वापर करत असतात आपल्या केसांसाठी, कारण केस फार झपाट्याने वाढतात. जर तुम्हाला हेअर ग्रोथ राईस वॉटरने आपली हेअर ग्रोथ कशी होते ह्याचा जर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसा पण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल, कारण खूप सारे फायदे आहेत आणि त्याच्यामुळे आपले हेअरसुद्धा छान होतात, लाँग होतात, एकदम सिल्की होतात आणि स्ट्रॉंग होतात. तर चला आपण आपल्या मुद्द्याकडे वळूया आता. तर आईस क्यूब्स कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर रेसिपी नंबर वन आहे, आपण राईस वॉटर घ्यायचं आहे आणि राईस वॉटर आपण एका ट्रेमध्ये आपण ते राईस वॉटर, जसं आपण भात बनवण्यासाठी जेव्हा आपण तांदूळ धुतो त्यावेळेस ते तांदळाचं पाणी राहिलेलं असतं, ते सुद्धा आपल्या केसांसाठी किती किती फायदेशीर आहे. तशाच प्रकारे आपण ते राईस वॉटर घ्यायचं आणि धुतलेलं तांदळाचं ते राईस वॉटर नाही, थोडंसं आपण ज्यावेळेस भात शिजवतो ना त्यावेळेस ते पाणी वगैरे वरती येतं, व्हाईट व्हाईट पाणी, ते सुद्धा खूप छान असतं आपल्या स्किनसाठी, आपल्या हेअरसाठी. तर आपण ते पाणी घ्यायचं किंवा तुम्ही राईसचं पाणी जरी घेतलं तरीसुद्धा चालेल आणि ते एका ट्रेमध्ये टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते आपण बर्फ बनवायला ठेवायचं आणि नंतर दु दुसऱ्या दिवशी किंवा दोन तासानंतर बर्फ बनवून झाला की ते डिरेक्टली आपण आपल्या चेहऱ्यावरती फिरवायचं आहे. आणि बर्फ म्हणजे बर्फ घेऊन डिरेक्टली आपण डायरेक्ट चेहऱ्यावरती लगेच फिरवायचा नाही आहे, एका कॉटनच्या रुमालामध्ये घ्यायचं किंवा मग एखाद्या कॉटनच्या टॉवेलमध्ये सुद्धा तुम्ही ते गुंडाळू शकता आणि तुमच्या चेहऱ्यावरती रफ करू शकता. फक्त एवढंच की रफ करताना जास्त जोरात रफ करायचं नाही, सावकाश गतीनेच करायचं, कारण त्याने तुमचा चेहरा लाल पडू शकतो, रॅशेस येऊ शकतात, पुरळे येऊ शकतात आणि आणखीन जास्त काही प्रॉब्लेम असेल ते होऊ शकतात, चेहरा लालसुद्धा होऊ शकतो. तर असे प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे तुम्ही एकदम हलक्या हाताने हे बर्फाचं फेशियल करू शकता. जर तुम्ही असं राईस वॉटरचं फेशियल घरच्या घरी केलं तर तुमचा चेहरा ग्लो पण होणार आहे, तुमच्या चेहऱ्यावरचं जे काही म्हणजे डोळ्यांखाली पफिनेस वगैरे येतो किंवा सूज येते ना, ती सूजसुद्धा सगळी पूर्ण निघून जाईल आणि चेहरा एकदम छान दिसेल, फ्लॉलेस दिसेल. त्यासाठी तुम्ही हे असं आईस क्यूबचा वापर करू शकता. राईस वॉटर आईस क्यूब अशी रेसिपी बनवून तुम्ही, रेसिपी म्हणजे क्यूब्स बनवायची रेसिपी तुम्ही घरच्या घरी करून ते तोंडावरती तुमच्या स्किनवरती तुम्ही ते आईस फेशियल करू शकता आणि छान दिसू शकता.
आता ice cube recipe number two आहे, म्हणजे आपण दुसऱ्या प्रकारचा आईस क्यूब्स कसं बनवू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक टोमॅटो आणि आपण त्या टोमॅटोचा सगळा रस किंवा ज्यूस असतो तो सगळा काढून घ्यायचा आणि त्यानंतर एका ट्रेमध्ये तो ज्यूस टाकून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण आणि टी ट्री ऑइल लागणार आहे आपल्याला. त्यासाठी आपण टोमॅटोचा रस काढून एका बर्फाचं जे ट्रे असतो आपण बर्फ बनवण्याचा त्याच्यामध्ये टोमॅटोचा ज्यूस टाकायचा, त्याच्यामध्ये टी ट्री ऑइलचे दोन थेंब टाकायचे प्रत्येक ह्याच्यामध्ये जो जो बर्फ बनवण्याचा जो आपला ट्रे आहे ना त्या कप्प्यांमध्ये दोन थेंब ऑइल टाकून असं सुद्धा बर्फ बनवू शकता आणि तो नंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती डिरेक्टली फिरवू शकता एखाद्या रुमालामध्ये, जसं की मी पहिल्यांदा सांगितलंच. तर तशा प्रकारे तुम्ही टोमॅटोचं फेशियल करू शकता. टोमॅटोचे किती सारे फायदे आहेत हे मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. माझ्या चॅनलवरती ऑलरेडी टोमॅटो फेशियल कसं करायचं ह्याचासुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही तो तो पण नक्की जाऊन बघा, खरंच खूप हेल्पफुल आहे. मी खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत, खूप दिवसापासूनचे बनवलेले आहेत, तुम्ही नक्की जाऊन माझ्या चॅनलवरती चेकआउट करू शकता. तर हे असं तुमची स्किन जर ग्लोईंग दिसायला म्हणजे दिसावी असं जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर असं टोमॅटो क्यूब्सनी म्हणजे टोमॅटो आईस क्यूब्सनी तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती मसाज करू शकता. मसाज केल्यामुळे काय होतं, रक्ताभिसरणसुद्धा वाढतं आणि चेहऱ्यावरती ग्लोसुद्धा येतो. त्याच्यामुळे तुम्ही असं टोमॅटोचं आईस क्यूब फेशियल करू शकता. खूप सोपं आहे, काहीही अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. तुमच्याकडे टी ट्री ऑइल नसेल ना तरी काही हरकत नाही, तुम्ही गुल गुलाबजलसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता आणि ते त्याचं क्यूब्स बनवून तुमच्या चेहऱ्यावरती फिरवू शकता. तर हे झालं रेसिपी नंबर टू. तर दोन रेसिपीज मी तुम्हाला सांगितलेल्या आहे ज्यांना डोकेदुखी दुखी किंवा सायनसचा त्रास आहे किंवा आणखीन जास्त काही त्रास होतो थंड थंडमुळे, तर त्यांच्यासाठी हे सगळ्या रेसिपीज मी तुम्हाला सांगते आहे. तर आता जे मी तुम्हाला सांगितलं टोमॅटो आईस क्यूबचे खूप सारे फायदे आहेत आपल्या स्किनसाठी. जसं की आपली स्किन म्हणजे काही जणींची स्किन जी आहे ना ती खूप ऑइल प्रोड्यूस करत असते, ऑइल सोडत असते. तर तशाच ऑइली स्किनवाल्यांसाठी, ऑइली स्किन टाईपवाल्यांसाठी हे tomato facial, tomato ice cube facial खरंच खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि खूप जणींना ते ठरलेलं देखील आहे. खूप जणी घरच्या घरी असं फेशियल करतातही किंवा काही जणी करतसुद्धा नाही, त्यांच्यासाठीच हे फेशियल मी सांगते आहे, कारण खूप छान आणि इफेक्ट देणारं असं हे फेशियल आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा इफेक्ट जाणवेल, कारण मी स्वतः ते ट्राय करते आहे. खूप छान इफेक्ट वाटतो टोमॅटो फेशियल केल्यानंतर. हवं तर तुम्ही तुम्हाला जर नुसतं टोमॅटो फेशियल करायचं असेल तर आपण काय करायचं, एक पिकलेला टोमॅटो घ्यायचा, तो अर्धा कट करायचा आणि त्याच्यावरती तुम्ही हवं तर साखर टाकू शकता किंवा साखरेऐवजी तुम्ही कॉफीसुद्धा टाकू शकता. डिरेक्टली ते चेहऱ्यावरती तुम्ही असं रफ करून मसाज जर केली ना तर तुमच्या चेहऱ्यावरती खूप छान प्रकारे ग्लो येतो आणि छान दिसते तुमची स्किन. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच फेशियल करू शकता. तर आता ice cubes recipe number three आहे.
तुम्ही हे जे मी आता फेशियल सांगणार आहे तर ते फेशियल तुम्ही डेलीही करू शकता, कारण त्याच्यामुळे तुमची स्किन खूप छान प्रकारे ग्लोईंग होणार आहे, खूप छान प्रकारे इम्प्रूव्ह होणार आहे. आणि मी चॅलेंज देऊन सांगते तुम्हाला की खरंच खूप छान होणार आहे तुमची स्किन. त्यासाठी तुम्ही हे फेशियल नक्की करा. त्याच्यामुळे स्किनवरती जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील ना सगळे दूर होणार आहेत आणि खूप छान स्किन दिसणार आहे. तर रेसिपी नंबर थ्री आहे आणि त्याचे मी तुम्हाला सांगितलंच आहे की अगोदर त्याचे किती सारे फायदे आहेत आणि आपली स्किन ही ग्लोईंगच दिसणार आहे, खूप छान प्रकारे इम्प्रूव्ह होणार आहे. तर ते फेशियल म्हणजे कोरफड फेशियल आणि aloe vera facial, aloe vera cubes हे आपण बनवून आपल्या चेहऱ्यावरती वापरू शकतो. तर आता हे ॲलोवेरा क्यूब्स आपण कसे वापरायचे किंवा ॲलोवेराचा आपण बर्फाचे तुकडे किंवा एखादं बर्फाचं पाणी आपण कसं बनवू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला ॲलोवेरा लागणार आहे, म्हणजेच काय तर कोरफड लागणार आहे. तुम्ही कोरफडीचा गर काढून घ्या. तुमच्याकडे जर कोरफडीचं झाड असेल तर तुम्ही त्याची पानं घेऊन त्याचा तुम्ही जेल काढू शकता आणि ते जेल तुमच्या चेहऱ्यासाठी तुम्ही वापरू शकता. कोरफडीचे तर किती सारे फायदे आहेत आणि कोरफड तर मला किती प्रचंड प्रमाणामध्ये आवडते तुम्हाला पण माहिती आहे, कारण कोरफडीवरती मी खूप सारे व्हिडिओ बनवते आहे बनवते आणि खूप सारे ते व्हायरलही होत आहेत आणि मला छान वाटते की माझा त्यावरचा व्हिडिओ खूप छान प्रकारे व्हायरल झालेला आहे. मी तुम्हाला त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, नक्की चेकआउट करा. खरंच खूप खूप म्हणजे इफेक्टिव्ह असं ते कोरफडीचं फेशियल होतं. तर आज असंच एक ॲलोवेरा क्यूबचं फेशियल आपण कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी जेल घ्यायचं, ते जेल काढून घेतल्यानंतर एका ट्रेमध्ये आपण टाकून घ्यायचं, जिथे आपण बर्फ बनवतो फ्रीजमध्ये. तर त्यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही त्यामध्ये ग्रीन टीचं पाणीसुद्धा वापरू शकता. हवं तर तुमच्याकडे ग्रीन टी असेल तर तुम्ही ग्रीन टी वापरू शकता, नसेल तर काहीही हरकत नाही. ग्रीन टी टोनरसुद्धा किती छान प्रकारे आपल्या स्किनवरती वर्क करतं, कारण टोनर आपल्या चेहऱ्याला काय काम करतं की आपले जे पोर्स ओपन झालेले असतात तर ते पोर्स क्लीन करून पुन्हा ते झाकण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे आपण टोनर वापरत असतो, जेणेकरून आपला मेकअप पण खूप छान बसतो आणि आपल्याला ॲक्नेचा अजिबातसुद्धा प्रॉब्लेम होत नाही. तर असं तुम्ही टोनर वापरू शकता. तर आईस क्यूब्स तुम्ही त्यासाठी कोरफडीचा जेल घेऊ शकता आणि ते कोरफडीचं पाणी तुम्ही ट्रेमध्ये टाकून त्याचं तुम्ही क्यूब्स बनवून नंतर ते चेहऱ्यावरती वापरू शकता, कारण ते चेहऱ्यासाठी किती फायदेशीर आहे, खूप खूप फायदेशीर आहे कोरफड. कितीतरी आजारांवरती कोरफडसुद्धा उपयोगी आहे. खूप छान प्रकारे वर्क करते ते आपल्या स्किनसाठी, काही आजारांवरती किंवा काही डी आय वाय गोष्टी असेल किंवा काही म्हणजे खूप सारे प्रकार आहेत त्याच्यामध्ये कोरफड खूप साऱ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. तशाच प्रकारे स्किनवरती सुद्धा कोरफड वापरली जाते आणि जे कोरफडीचं जेल असतं ना ते आपण प्रायमर म्हणून सुद्धा आपल्या मेकअप बेसमध्ये वापरतो, त्याने पण आपली स्किन खूप छान होते आणि मॉइश्चर म्हणून सुद्धा आपण कोरफडीचा वापर करत असतो. खूप सारे फायदे आहेत, सांगेल तेवढं कमी आहे. व्हिडिओ खूप मोठा होतोय त्याच्यामुळे आपण थोडक्यातच आवरून घेऊया, कारण मोठा व्हिडिओ झाल्यानंतर मग तुम्ही पण म्हणाल की खूप मोठा व्हिडिओ आहे आणि फक्त बोलतेस बोलतेस, त्याच्यामुळे मग आपण जे आहे महत्त्वाचे टॉपिक्स त्याच्यावरतीच मी तुमच्यासोबत बोलणार आहे. तर ह्या क्यूजमुळे काय होतं ना की डोळ्यांखाली जो आपला पफिनेस आलेला असतो किंवा डोळ्यांखाली जे I patch असतात ना ते अजिबातसुद्धा येत नाहीत आणि आपले डोळेसुद्धा छान राहतात. आणि थकवा जर आलेला असेल ना आपल्या स्किनवरती तो सगळा थकवा दूर निघून जातो ह्या ॲलोवेरामुळे. खूप छान आहे हे कोरफडीचं फेशियल. तुम्ही नक्की घरी असे क्यूब्स बनवून फेशियल करून पहा. तुमच्या चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येणार आहे, तेजस्वी चेहरा दिसणार आहे. मीही तेच करते. मी अजिबातसुद्धा जास्त महागडे प्रोडक्ट्स वापरत नाही आणि जेव्हा कधी मी असे महागडे प्रोडक्ट्स वापरेन त्यावेळेस तर तुम्हाला नक्की ते दिसेलच, पण मी अजिबातसुद्धा जास्त चेहऱ्यासाठी मी माझ्या महागडे प्रोडक्ट्स वापरत नाही. कारण ना काय होतं, कधी कधी आपली स्किन रिॲक्टसुद्धा करते आणि खूप सारे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्या स्किनला जे सूट होते तेच प्रोडक्ट आपण वापरले पाहिजे आणि तेच प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर हे असं फेशियल तुम्ही घरच्या घरी आईस क्यूब्सवालं नक्की करून पहा. खूप छान तुमची ग्लोईंग स्किन होईल आणि छान दिसेल. तर असे हे तुम्हाला बर्फाच्या फेशियलचे जे प्रकार होते किंवा रेसिपीज होत्या, ज्यांना खूप सायनसचा आणि डोकेदुखीचा त्रास आहे किंवा आणखीन जास्त काही त्रास आहे त्यांच्यासाठी ह्या रेसिपीज खूप छान आहे. डिरेक्टली तुम्ही तो क्यूब्स घेऊन तुमच्या चेहऱ्यावरती तुम्ही रब करू शकता, मसाज करू शकता आणि छान प्रकारे क्लीन करू शकता तुमचा चेहरा. त्याच्यामुळे तुमचा चेहरासुद्धा छान दिसणार आहे, एकदम तेजस्वी आणि टवटवीत राहायलासुद्धा मदत करणार आहे. आणि एज एजड झाल्यासारखं जर वाटतं ना आपल्याला तर ते सुद्धा अजिबातसुद्धा वाटणार नाही. एकदम आपण तरुण असल्यासारखं सुद्धा दिसतं. त्याच्यामुळे आपण हे असं डेली जर केलं तर चेहऱ्यावरती खूप सारा फायदा होतो. त्याच्यामुळे तुम्ही हे डेली नक्की करा. ज्यांना जास्तच असे काही प्रॉब्लेम असतील त्यांनी हे डेली केलं तरीसुद्धा चालतं. तर तुम्ही जर हे असे बर्फाचे डेली जर फेशियल केलं ना तर तुमच्या स्किनवरती खूप छान प्रकारे इफेक्ट देणार आहे. तुमची स्किनसुद्धा ग्लो करणार आहे आणि एजिंग सायन पा सायन्सपासून तुम्हीसुद्धा वाचू शकता असं मला वाटतं. कारण तुम्ही जर असं तुमच्या स्किनवरती जर तुम्ही असं वर्क केलं तर खूप छान प्रकारे तुमची स्किन ग्लो करणार आहे. जास्त एजड होण्याचं प्रमाण पण कमी होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं बर्फाचं फेशियल घरच्या घरी नक्की करून पहा. खूप साऱ्या रेसिपीज पण मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मी व्हिडिओ अटॅचसुद्धा केला होता की बर्फाचं फेशियल घरच्या घरी कसं करायचं हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओ पिप करून दाखवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच होतं की मी बर्फाचं फेशियल कसं केलेलं आहे. खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. एवढं तर आपण आपल्या चेहऱ्यासाठी घरी बसल्या करू शकतो ना. आणि गृहिणींना दुपारच्या वेळेला थोडा का होईना टायमिंग मिळतोच. फक्त एवढंच की शेतात जाणाऱ्या ज्या गृहिणी आहेत त्यांना जास्त वेळ मिळत नाही. पण जरी त्यांना काही वेळ मिळत नसेल तरी काही हरकत नाही. त्यांनी संध्याकाळी झोपण्यापूर्वी तुम्ही असं फेशियल करून जर झोपला तर दुसऱ्या दिवशी <clears throat> तर दुसऱ्या दिवशी तुमची स्किनसुद्धा ग्लो करणार आहे आणि छान दिसणार आहे. तर असं वेगवेगळ्या प्रकारचं फेशियल तुम्ही करून छान दिसू शकता, तुमची स्किन तेजस्वी दिसू शकते. आणि हे एकदम बर्फाचं फेशियल एकदम प्रभावशाली आहे आणि एकही रुपया खर्च न करता घरच्या घरी आपण असं फेशियल करू शकतो. तर कसा वाटला मैत्रिणींनो हा व्हिडिओ? खूप थोडासा लाँग व्हिडिओ झाला असेल, कारण सगळी माहिती देता करता थोडासा वेळ पण होतो. कारण कसं असतं ना, आपण एकदा फेशियल केलं की आपल्याला रिझल्ट येतो असं नसतं, तो तेवढ्यापुरता रिझल्ट येतो. जर तुम्ही डेली जर असं फेशियल ठेवलं तरच चेहऱ्यावरती तुमच्या ग्लो दिसणार आहे. तशाच प्रकारे जर मी तुम्हाला अर्धवट माहिती दिली तर तुम्ही काय म्हणणार की हिने आम्हाला हे असं सांगितलं नाही, ते तसं सांगितलं नाही. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये सांगत असते. थोडाफार व्हिडिओ मोठा होत असेल त्याबद्दल सॉरी मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण मला नक्की सांगा. आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउट आउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्की घेईल. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.